शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे जे आपण ऊस पिकामध्ये biofertilizer वापरत असतोय, त्यामध्ये काही शेतकरी सेंद्रिय शेती करत आहेत, काही शेतकरी पन्नास टक्के जैविक, पन्नास टक्के रासायनिक अशा पद्धतीने करत आहेत आणि बरेचसे शेतकरी रासायनिक शेती सुद्धा करत आहेत. आणि त्यामध्ये ह्या जीवाणू खतांचा जो रोल आहे तो अतिशय खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यामध्ये जे मी मागच्या एपिसोडमध्ये सगळ्या biofertilizer ची नावं सांगितली, त्याचा वापर आपल्याला का करायचा, त्याची टेक्निकल आपल्याकडे माहिती असली पाहिजे. आणि प्रत्येक एपिसोड हा वेगवेगळा असणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये ॲसिटोबॅक्टर जो biofertilizer आहे, जीवाणू खत जे आहे ते आपण वापरत असते वेळी कशा पद्धतीने वापरायचं, वापर केल्याच्या नंतर आपल्याला काय फायदे होऊ शकतात आणि ह्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, एक एकरला ज्यावेळी आपण वापरणार त्यावेळेला त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, ह्या गोष्टींच्या वरती आज सविस्तर आपण चर्चा करणार आहे. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपल्याला ॲसिटोबॅक्टर नावाचा biofertilizer वापरायचा असतोय त्याच्या पाठीमागचं मूळ कारण आहे की ही एक सिस्टम आहे. ज्यावेळी आपण सेंद्रिय शेती करतोय किंवा जैविक शेती करण्याचा प्रयत्न करत असतोय त्यावेळेला ह्या biofertilizer चा रोल जो असतोय तो हवेतला जो अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आहे तो मातीमध्ये फिक्स करून घ्यायचा आणि तो मुळांच्या सान्निध्यामध्ये प्रोव्हाइड करायचा, हे ह्या biofertilizer चं काम असतंय. आणि त्याचबरोबर ॲसिटोबॅक्टर नावाचा जो biofertilizer आहे तो वनस्पतीवरती ज्यावेळी आपण स्प्रे करत असतोय, ऊसासारख्याच वनस्पतीवरती हा स्प्रे करायचा आहे ज्याच्यामध्ये शर्करेचं प्रमाण तयार होत असतंय, अशा वनस्पतीवरती आपण हे स्प्रे करू शकतोय. तर ऊसासारखी वनस्पतीवरती ज्यावेळी आपण हे स्प्रे करत असतोय त्यावेळेला हे सर्वसाधारण सकाळी दहा वाजेपर्यंत आपण ह्याची फवारणी करायची आहे किंवा संध्याकाळी चार नंतर आपण ह्याची फवारणी करायची आहे. आणि हे काय होतंय की एकमेव अशा पद्धतीचा biofertilizer आहे की तो आंतरप्रवाही आहे, म्हणजे पानावरती आपण ज्यावेळी स्प्रे करतोय त्यावेळी पर्णरंध्राच्या माध्यमातून ते बॅक्टेरिया जीवाणू त्या ऊस पिकाच्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि प्रवेश केल्याच्या नंतर त्यांच्या अन्ननलिकेमध्ये जो वायुरूपामध्ये जो वायू आहे त्या वायूचा उपयोग करून ते जीवाणू त्या वनस्पतीमध्ये नत्राचं फिक्सेशन करून त्या वनस्पतीमध्येच प्रोव्हाइड करून दिलं जात आहे. म्हणजे निसर्गामध्ये किती प्रचंड मोठ्या प्रमाणाची ताकद आहे आणि ती ताकद तुमच्या प्लॉटमध्ये जर निर्माण करायची असेल तर ही सिस्टीम सुद्धा तुमच्या जमिनीमध्ये ऊस पिकावरती अतिशय चांगल्या पद्धतीचा रोल प्ले करत असते आणि त्याचा वापर तुमच्या ऊस पिकामध्ये हंड्रेड पर्सेंट केला पाहिजे. जो शेतकरी ॲसिटोबॅक्टर ग्लुकोनो ॲसिटोबॅक्टर हे दोन fertilizer अशा पद्धतीचे आहेत की तुमच्या ऊस पिकामध्ये ह्याचा वापर जमिनीमध्ये दोन वेळेला आणि फवारणीच्या माध्यमातून दोन वेळेला असा चार वेळेला जर केला तर हंड्रेड पर्सेंट तुमचं पीक सातत्यानं ग्रीप घेताना दिसत आहे. ह्याच्या पाठीमागचं मुख्य कारण काय, त्या वनस्पतीमध्ये ज्यावेळी हे बॅक्टेरिया जात असतात, शरीरामध्ये प्रवेश करतात, त्यावेळेला तुमच्या पिकाचं हार्वेस्टिंग होईपर्यंत ते काम करत असतात आणि त्याचं मल्टिप्लिकेशन ह्याच्यामध्ये जो शर्करा म्हणजे आपण ज्याला साखर निर्मिती तुमच्या ऊस पिकामध्ये होत असते ती ज्यावेळी चालू व्हायला चालू होते त्यावेळेला ह्या बायोफर्टिलायझरचा रोल आहे तो फास्ट चालू होतोय किंवा त्याचं मल्टिप्लिकेशन जे वनस्पतीमधलं असतंय ते सुद्धा मोठ्या प्रमाणात तयार होतंय आणि ते जीवाणू तुमच्या शरीरांतर्गत भागामध्ये, ऊसाच्या शरीरांतर्गत भागामध्ये चांगल्या पद्धतीनं नत्र उपलब्ध करून दिलं जातंय. त्यामुळं त्या वनस्पतीची वाढ सातत्याने एकसारखी होत असते. जसं शेतकरी मित्र आपल्याकडचा एक अनुभव अशा पद्धतीचा सांगतोय की पावसाळ्यामध्ये पीक ज्यावेळी पाऊस पर्जन्यमान चालू होतोय त्यावेळेला ते पीक चांगल्या पद्धतीने ग्रीप घेताना दिसतंय किंवा वाढताना दिसतंय. उन्हाळ्यामध्ये तसं वाढताना दिसत नाही. समजा जर आपण ॲसिटोबॅक्टरचा रोल त्यामध्ये फवारणीच्या माध्यमातून आणि आळवणीच्या माध्यमातून हे जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जर मॅनेज केलं तर तुमचं ऊसाचं पीक सुद्धा उन्हाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने ग्रीप घेऊ शकताय आणि त्याच्यामध्ये जी वाढ असते ती कन्सिस्टन्सी एकसारखी दिसते. त्याच्यामध्ये आपण हे बीज प्रक्रियेसाठी सुद्धा हे ॲसिटोबॅक्टर वापरू शकतोय. जे आपल्या एक एकरसाठी बियाणं जे आपण कटिंग केलेलं आहे, ज्या कांड्या आपण कट केलेल्या असतात त्या कांड्या दोनशे लिटरचं पाणी घ्यायचं, त्या दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये हे एक लिटर ॲसिटोबॅक्टर टाकायचं आणि त्याच्यामध्ये ह्या कांड्या सर्वसाधारण एक अर्धा तास बुडवून ठेवायच्या आणि अर्ध्या तासानंतर ह्या कांड्या बाहेर काढायच्या आणि त्या कांड्या आपण पाण्याबरोबर लागण करून घ्यायच्या. म्हणजे ह्याचा सुद्धा परिणाम त्या सुरुवातीपासूनच्या फेजमध्ये सुद्धा ते काम करतंय, त्याचं जर्मिनेशन सुद्धा चांगल्या पद्धतीचे दिसतंय आणि सुरुवातीला जो येणारा कोंब असतोय त्याला सुद्धा त्या वनस्पतीमध्ये हे प्रवेश करतात आणि तिथूनच त्याची चांगल्या पद्धतीने ग्रोथ व्हायला चालू होते. म्हणजे हे जर टेक्निकली पद्धतीने आपण जर काम केलं तर हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसत असतात. शेतकरी मित्र, काही शेतकरी रोप लागण करत असतात, ऊसाची रोप लागण करतात. ज्या वेळेला आपण हे बियाणं आणलेलं असतंय, रोपं आणलेले असतात, त्यावेळेला ह्याच्यामध्ये काय करायचं, उद्याला मी जर त्या प्लॉटमध्ये आपल्या ह्याचं रिप्लांटेशन करणार असेल तर आदल्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, हे दोनशे लिटरचं जे पाणी आहे त्याला आपण वापरणार आहे, त्याच्यावरती झारीने वगैरे असं घालणार आहे, तर त्याच्यामध्ये त्या दोनशे लिटरमध्ये हे एक लिटर ॲसिटोबॅक्टर हे जर त्या पाण्यामध्ये टाकलं आणि तेच पाणी आपण त्या झारीनं त्या रोपानं जर टाकलं आणि ह्याचं प्लांटेशन आपण दुसऱ्या दिवशी जर केलं हंड्रेड पर्सेंट हे सुद्धा त्यामध्ये त्याची बीज प्रक्रिया झाल्यासारखं होतंय आणि सुरुवातीपासून हे तुमच्या रूट झोन एरियामध्ये चांगल्या पद्धतीनं ते नत्र फिक्स करून तुमच्या रोपांना प्रोव्हाइड करून दिलं जात आहे. म्हणजे ह्याचं काम करत असते वेळी शेतकऱ्यांना एक टेक्निकल बाजू त्याच्यामधल्या काय काय आहेत त्या समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि ह्याचा ज्यावेळी आपण वापर करत असतोय त्यावेळेला तुमच्या जमिनीमध्ये दोन वेळेला आळवणी पहिल्या टप्प्यामध्ये कधी करायची, तर आपण ज्यावेळी कांडी लागण असेल किंवा रोप लागण असेल त्यावेळेला पहिल्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही ह्याची आळवणी करू शकताय. नंतरच्या टप्प्यामध्ये ज्यावेळी मोठी भरणी करताय त्यावेळेला तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकताय. म्हणजे अशा पद्धतीने ह्या ॲसिटोबॅक्टरचा जर आपल्या जमिनीमध्ये आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने जर वापर केला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला चांगल्या पद्धतीचे उत्पादन सुद्धा मिळू शकते, टणे सुद्धा चांगल्या पद्धतीचे मिळू शकताय. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, हे जे काही टेक्निकल माहिती देतोय ते शेअर पण करा आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.